नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाची माळ लोकांची चर्चा सुरू आहे, त्याप्रमाणे माऊलीच्या का मातोश्रीच्या गळ्यात पडणार यावर सध्या जिल्ह्यात चर्चा सुरू आहे. तिकडे भाजपचे सर्वेसर्वा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे समर्थक आमच्यासोबत 30च्या वर जिल्हा परिषद सदस्य असल्याचं सांगतात. परवा अनेक जिल्हा परिषद सदस्य आपापल्या नेत्यांना भेटायला मुंबईत गेले होते. त्यातून मग साहजिकच आमदार राणा जगजितसिंहच्या आत्या लागत असलेल्या राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री सुनेत्रा अजित पवार ह्या आपल्या पक्षाचे सहाही सदस्य त्यांच्याबरोबर देतील आणि दिलेही असतील असंच दिसतंय. त्यामुळं 19 भाजपचे आणि 6 हे 25 एवढे सदस्य तर राणा जगजितसिंह पाटील जे की आता कोकणातल्या समुद्रकिनारी सदस्यांबरोबर आहेत त्यांच्यासोबत ही 25 सदस्य असणार हे नक्कीच. त्याचबरोबर भाजपनं समर्थन दिलेले 2 अपक्ष जे की उमरगा तालुक्यातील असतील ते 2 धरले तर 27 जण असतील. मग 30च्या पुढचा आकडा कुठल्या गोष्टीहून सांगत आहेत याबद्दल जिल्ह्यात उलटसुलट चर्चा आहे आणि त्याला म्हणजे त्यांची किमान 30 तरी असतील असं म्हणण्याइतपत संख्या त्यांच्याबरोबर असेल. यासाठी याबाबत आज शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे नेते म्हणून घेणाऱ्या ॲडव्होकेट अजित उर्फ अण्णा खोत यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेत त्यांनी जिल्ह्यातील शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष हा काही जणांनी नेऊन भाजपच्या दावणीला बांधलाय असा आरोप केला. त्याचबरोबर पालकमंत्री, जिल्ह्याचे संपर्क प्रमुख असलेले माजी आमदार राजन साळवी आणि नव्यानं प्रभारी जिल्हा प्रमुख म्हणून नियुक्त केलेले अजित पिंगळे हे खरे गद्दार आहेत आणि यांच्यामुळं धाराशिव जिल्ह्यातली भक्कम अशी असलेली शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष हे बुडवायला निघालेत असा आरोप केला. आणि त्याचबरोबर त्यांनी अजित पिंगळेंनी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या बाणावर निवडून आलेले दोन सदस्य राणा जगजितसिंह पाटलांच्या त्यांनी जे नेलेले सदस्य आहेत त्यांच्याबरोबर असल्याचा आरोप केला. हे दोन आमचे सदस्य पळवून नेले आहेत असंही त्यांनी म्हटलं आहे. आणि त्यांनी त्या दोन सदस्यांची जी नावं सांगितली त्यात डिकसळ गटातून निवडून आलेल्या सो शिंदे आणि तुळजापूर तालुक्यातील निवडून आलेले गजा मारणे टोळीतील एक सक्रिय कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे असे शार्प शूटर सुनील बनसोडे हे दोन सदस्य त्यांचे राणा जगजितसिंह पाटील यांच्या कब्जात असल्याचं आम्ही ॲडव्होकेट खोत यांनी सांगितलं आहे. आणि त्यामुळं मग किमान 29-30 सदस्य राणा पाटलांच्या सोबत आज आहेत हे नक्की, परंतु सत्तेवर अध्यक्षपदावर जी भाजपची मंडळी ज्यांना माऊली म्हणते त्या अर्चना जगजितसिंह पाटील ह्या खरंच बसतील का हा प्रश्न तसा गुंत्याच असा आहे. कारण शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे परांडा भूमवाशीचे आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत, धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड, उमरग्याचे अनेक दिवस आमदार राहिलेले माजी आमदार ज्ञानराज चौगुले हे तिघं जे ठरवतील त्याप्रमाणे जिल्हा परिषदेत सत्ता येईल आणि माऊली का मातोश्री अध्यक्ष होईल याचं उत्तर धाराशिव जिल्ह्यातील लोकांना मिळेल. कारण दस्तुरखुद्द आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांची त्यांनी भाजपशी युती न करता शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे EB form देऊन वाशी, भूम, परांडा या तीन तालुक्यात उभ्या केलेल्या सदस्यांपैकी 8 सदस्य निवडून आलेले आहेत. ते 8 इटकरून निवडून आलेले अनंत उर्फ पिंटू लंगडे, त्यानंतर सो उषा रवींद्र गायकवाड, श्रुती पनुरे आणि कानेगावमधून निवडून आलेल्या सु पाटील या तिघांची काय भूमिका असणार याकडेही लक्ष असेल. पण ते ही तीन जिल्हा परिषद सदस्य, शिवसेनेचे जिल्हा परिषद सदस्य या तिघांचा जो निर्णय होईल त्याप्रमाणेच वागतील हे नक्की. मग आता हे दोन जिल्हा परिषद सदस्य म्हणजे सुनील बनसोडे आणि सुशिंदे यांच्याबाबत पक्ष आता काय भूमिका घेत आहे याकडेही जिल्ह्यातील लोकांचं लक्ष असणार आहे. तसं पाहिलं तर दुसरीकडं महाविकास आघाडीकडून विजयी झालेले जे 11 सदस्य आहेत त्यांनी अद्याप आपले पत्ते खुले केलेले नाही आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, आमदार प्रवीण स्वामी, जिल्हा सहसंपर्क प्रमुख मकरंद उर्फ नंदुभैया राजे निंबाळकर यांनीही जिल्हा परिषदेच्या सत्तेबाबत अद्यापही काही भाष्य केलेलं नाही. जी एक गोपनीय सूत्रांकडून माहिती मिळते त्या माहितीनुसार जर का डॉक्टर तानाजीराव सावंत, रवींद्र गायकवाड, ज्ञानराज चौगुले यांनी एकत्र येत शिवसेनेची सदस्या जिल्हा परिषद अध्यक्ष करायची हा निर्णय घेतला आणि तो साहजिकच भाजपला पटणार नाही, तर शिवसेनेच्या 15 सदस्यांना हे तिघं जो निर्णय घेतील सभागृहात त्या निर्णयानुसारच मतदान करावं लागणार आहे. आणि मग भाजपबद्दल अगदी टोकाचा राग असणारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेले 7 आणि समर्थन दिलेल्या सो ढोरे असे 7, काँग्रेसचे 3, 10 सदस्य तटस्थ राहिले. डॉक्टर तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांनी अचानक चुलते जे म्हणतात तेच ऐकलं तर मग भाजपची गोची होईल हे निश्चित. आणि या आता जे दुसरी चर्चा सुरू आहे की डॉक्टर तानाजी सावंत समर्थक यांना बाजूला ठेवून भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि 3 अपक्ष असं मिळून आपण सत्तेवर येऊ शकतो, अशा दिव्य स्वप्नात असणाऱ्या मग महायुतीला एकतर ईश्वर चिठ्ठीचा मार्ग त्यांना तिथं सभागृहात ईश्वर चिठ्ठीच्या मार्गानं अध्यक्षपद मिळवावं लागेल किंवा मग अध्यक्षपदाचा उमेदवार पराभूत होण्याची पण दाट शक्यता नाकारता येत नाही. गुरुवारी सर्व 55ही जिल्हा परिषद सदस्यांचे नावाचं गॅझेट शासनानं प्रसिद्ध केले आहे. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाची निवडणूक केव्हा आणि किती काळात घ्यावी याबाबत स्पष्ट असं हे नाही.
कुठे पुण्याला गेलते? जाणार आहे मग.
त्यामुळं
उद्या करायची, मग उद्याच जावं लागेल.
जिल्हाधिकारी साधारण किती दिवसात निवडणूक जिल्हा परिषद अध्यक्षाची निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करतात हे जिल्हाधिकाऱ्यांच्या ह्याच्यावर असणार आहे.
मग
मात्र ते जास्त विलंब लावणार नाही आणि शक्यतो या आठवड्यातच किंवा या 8 ते 10 दिवसात निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होईल असं चित्र दिसतंय.
त्या दोघांना पाठवायचं शीतल. नाही तर आज तुम्ही दोघी जण गेले ना
आणि ज्यावेळेस निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होईल त्यावेळेस मग खरी
शीतल, तू उद्या मग त्या दोघांना पाठवायचं, भाऊजी गेले तर चालते.
चुरस कोणात आहे हे आपल्याला दिसून येईल.
कुठे विमाननगर?
उद्या महाशिवरात्री आहे, त्याचबरोबर संत सेवालाल महाराज यांची पण जयंती आहे. त्यामुळं महाराष्ट्रात सर्वत्रच अगदी उत्साहाचं वातावरण आहे. महाशिवरात्रीनिमित्त महाराष्ट्रात जी 12 ज्योतिर्लिंगापैकी जी ज्योतिर्लिंग आहेत त्यात म्हणजे त्र्यंबकेश्वर असेल, भीमाशंकर, घृष्णेश्वर, परळीचा वैद्यनाथ आणि औंढा नागनाथचा नागनाथ या मंदिराच्या तिथं उद्या भक्तांचा महापूर लोटेल. महाशिवरात्रीनिमित्त या सर्व मंदिरांनी चोख व्यवस्था नियोजन केलेलं असून व्यवस्थापन केली आहे आणि मंदिरावर आकर्षक अशी रोषणाई केली आहे.
याचबरोबर उद्या बीड जिल्ह्यातील उत्तरेश्वर पिंपरी येथे पण महाशिवरात्रीनिमित्त मोठी यात्रा भरेल. तेथे असलेल्या शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी बीड, धाराशिव जिल्ह्यातील भाविक मोठ्या संख्येने तिथं हजेरी लावतील. ठिकठिकाणच्या शिवमंदिरात पण उद्याच्या महाशिवरात्रीनिमित्त सर्व तयारी पूर्ण झाली असून भाविक उद्या महाशिवरात्रीचा उत्साहात साजरा करतील. आज आपण आता इथंच थांबूया. तुम्ही आपल्यांना यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.